एकजूट राहण्यासाठी आवाहन केलं पाहिजे. हे बाबांचं काम आहे. बाबांचं हे काम नाही आरक्षण काय आणि ते शब्द त्याचा देशी प्यायल्यासारखा, त्याचं डोळे आणि ते कसं कोण झालेलं असे बुडुंग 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 बा त्याचा बाबा तो आहे. हा ते काय विचित्र प्राणी आहे ना तू, तू कोणचा बाबा आहे तो? तोच आहे ना हो डोंगरावर उभा तू, हा तो हात असं करतो बुडुंग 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 बुवा, त्याचा बुवा तो आहे. तू का बुवा आहे का हेंद्रे काय? अरे तुम्ही आमच्यावर संस्कार टाकले पाहिजेत. आम्ही सगळ्या संत महंताला मानतो ना. तू बोलला तो आरक्षणाचा विषय काय? मग आपल्या आई बहिणीवर हल्ला झाला तेव्हा कुठे गेलता बाबा? तेव्हा ती हिंदू माया नव्हती का मग आपल्या आंतरवालीची? ती माया नव्हती का हिंदूची? तेव्हा कुठे गेलता? माझ्या पोरांनी फाशी घेतली तेव्हा कुठे गेलता तू? हिंदू नाहीत का ते फाशी घेणारे पोर आत्महत्या केलेले मराठा आरक्षणासाठी? जो बाप शेतात काम करतो पोरं शिकवतो, एक टक्क्यावर पोरगी हुकल्यावर ती जनावरासारखं रडती, ती हिंदू नाही का रे? ए टिकले हिंदू नाही कधी? बोच्या गंध लावी तो कुठून काय आणून इतका मोठा? हा? काय तुला काय बेआकल्यासारखा नथ घालतो का इथं? हे काय यार, हिंदू धर्माचं संरक्षण करणारे गोरगरीब मराठे आहेत, गोरगरीब ओबीसी आहे, बारा बलुतेदार आहेत, अठरा पगड जातीचे शेतकरी कष्ट करणारे आहेत. हा हे हिंदू धर्मावर ज्यावेळेस संकट येतं ना त्या टायमाला वार हे गरीब झेलतेत, तुमच्यासारखी येशीत कुलूप लावून आत बसते. हा
नोमानी त्यांच्यासोबत बसले, गोमांस खाता खातात त्यांच्यासोबत बसतात, मजारीवर चादर चढवतात, पुन्हा एकदा टीका केली त्यांनी.
येत आहे पुन्हा बोललं का? अर आता नाही, जाऊ द्या मग. आता ते शंभर टक्के राजकीय दलाले. आता आता त्याला हिंदूचं काही गरज नाही, हिंदूच्या फुटीची गरज नाही, काही नाही काही नाही. मी कालच सांगितलं होतं जाऊ दे त्याचं नका विचारू असल्या भंगार यायचं, कालच म्हणलो होतं मी. कारण ते आता लक्षात आलं. डबल बोलला म्हणल्याच्या नंतर शंभर टक्के पायासाठी तो राजकीय नेत्याचे तो पैसे घेतलेत वाटतं त्याने, त्याच्यावर दडपण आलंय प्रचंड, ते बोलत आहे. त्याला हिंदू धर्माशी काही देणं घेणं नाही. राजकीय नेत्यांचे तळवे चाटून मोठा होणारा दिसतोय ह्यो. मराठ्यांचा याला प्रचंड तिरस्कार आहे. आणि जाऊ द्या, असली वड्या वगळीला जन्मालेली पायदास याला भावच देऊ नका. हे असली खरकटे हे असले जन्मालेली हे काही नसते ती, हे वड्या खोड्याला जन्मालेली पायदाशी खरकटी पायदास, त्यांना काहीच बोलू हेच करू नका, त्याचा विषय बी करू नका. आता पक्क त्याला हिंदू धर्माचं काही देणं घेणं नाही, आता पक्क त्याला राजकारणात देणं घेणं आहे. ते पायासाठी ते चाटू द्या, त्याचा विचारू बी नका. आता आता असले रोज बांधतात मराठी, मराठ्यांचा तिरस्कार करणारा जो मराठा हिंदू धर्मात आहे त्याचा तिरस्कार करणारा, गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराचं दुःख न समजणारा महाराज असू शकत नाही. तो प्युअर पाय चाटणारी पायदाशी. जाऊ दे तिकडे ते वड्या खोड्याच्या अवलाद.
आर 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 काय खतरनाक पद्धतीने पाटलांनी kalicharan धुतला आहे. मित्रांनो, आपल्या देशाला जशी संतांची परंपरा आहे त्याच्या हजारो पट भोंदूंची परंपरा आहे. नीट ऐका, संत भेटणं किंवा संत असणं ही अत्यंत दुर्मिळ अशी गोष्ट आहे. मी तर म्हणतो जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजानंतर अगदी गाडगे बाबांसारखे काही अपवाद जर सोडले तर कोणीही संत नाही. संत होणं इतकी सोपी गोष्ट नाही, त्यासाठी आचरण असावं लागतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे संतामध्ये मानवता भाव असावा लागतो. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मृदू सबाह्य नवनीत, हा हा हा, असं सज्जनाचं चित्त असावं लागतं, त्याला संत म्हणायचं. आणि हा दारू पिऊन गांजा ओढून बडबड बडबड जसं काय तोंडा वाटे याच्या परसाकड पडत आहे. हा तोंडा वाटे हगणारा माणूस हा संत नाही, हा भोंदू सुद्धा नाही, हा एक गटारीतला किडा आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या भाषेमध्ये हा वड्या वगळीची पैदाईश आहे. मित्रांनो, ज्याच्याकडे मानवता नाही, ज्याच्याकडे स्नेह नाही, ज्याच्याकडे प्रेम नाही, ज्याच्याकडे आपुलकी नाही, ज्याच्याकडे दयाभाव नाही, माऊली ज्ञानोबारायांच्या शब्दामध्ये जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भाव ज्याच्याकडे नाही मित्रांनो तो माणूस म्हणून घेण्याच्या सुद्धा लायकीचा नाही. संत बिंत महाराज ही तर फार फार दूरची गोष्ट आहे. मी कालच्या व्हिडिओमध्येच सांगितलं, हा याचे षंढत्व लपवण्यासाठी अर्धा स्त्री आणि अर्धा बाई अर्धा पुरुष अशा पद्धतीचं रूप याने धारण केलेलं आहे. आणि मित्रांनो, हे खूप खूप महत्त्वाचं आहे. हिंदूंनो लक्षात घ्या, माझ्या तमाम हिंदू भावांना विनंती आहे की या पाखंडाला बळी पडू नका. पाखंड वेगळं, धर्म वेगळा आणि संत वेगळे आणि भोंदू वेगळे. कलियुगी घरोघरी संत झाले फार, विथभर पोटासाठी हिंडती दारोदार. तुका म्हणे अवघे सोंग तेथे कैचा पांडुरंग. हे सगळं सोंग आहे आणि या सोंगाड्यांना तुम्ही संत म्हणत आहात आणि या सोंगाड्यांना संत म्हणून तुम्ही बळी पडत आहात. महाराज म्हणून बळी पडत आहात. हे संत बिंत नाही, हे जंत आहेत. खरा संत भेटणं ही खूप खूप दुर्मिळ गोष्ट आहे, बहु अवघड आहे संत भेटी. वारकरी साधू संत म्हणतात संत भेटणं हे खूप अवघड गोष्ट आहे. त्यासाठी ज्या पद्धतीने माणूस बोलतो त्या पद्धतीने आचरण करावं लागतं. आणि हा उघडपणे भारतीय जनता पार्टीचा समर्थक आहे, जी विषमतावादावर मनुवादावर आधारित आहे, जी वारकरी साधू संतांच्या खऱ्या संतांच्या अगदी विरोधामध्ये आहे. त्यामुळे याला पाटलांनी बरोबर झोडलेलं आहे. आपण सुद्धा कमेंटमध्ये नक्की झोडा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.